शेंदुर्णी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोध संपन्न. उपसरपंचपदी शिवसेनेचा भगवा. मालेगाव तालुक्यातील शेंदुर्णी ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक सन 2021मध्ये चुरशीची झाली होती. या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये मालेगाव पंचायत समितीचे माजी संचालक श्री पुंजाराम धुमाळ यांच्या पॅनलने 7च्या 7 जागा जिंकून समोरच्या पॅनलचा सुपडा साफ करीत शेंदुर्णी ग्रामपंचायतीवर निर्विवाद वर्चस्व मिळवले होते. सरपंचपद राखीव असल्याने सरपंचपदी सुशीलाबाई माळी यांची वर्णी लागली, तर प्रथम वर्षी उपसरपंच पद हे श्री हेमंत अशोक शिंदे यांना, तर दुसऱ्या वर्षी सिंधुताई चव्हाण यांना, तर तिसऱ्या वर्षी सौ आशाबाई शिंदे यांची उपसरपंचपदी निवड झाली होती. यावेळेस शेंदुर्णी येथील प्रगतशील शेतकरी निंबा नारायण शिंदे यांच्या सूनबाई सौ प्रमिलाबाई शांताराम शिंदे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गावातील नागरिक, युवा तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वानुमते उपसरपंचपदी सौ प्रमिलाबाई शांताराम शिंदे यांची बिनविरोध निवड होताच पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करीत नवनिर्वाचित उपसरपंच यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले.
आमंत्रित करतो. गावाच्या प्रथम नागरिक सौ सुशीलाबाई माळी यांचा सत्कार सुशीला आत्या यांनी करावा.
मामाला नारळ लावला.
अरे, नाव पुकारलं तेव्हा कुठं होता?
सवय.
इकडे वेगळे.